अहिल्यानगर शहरातील शिल्पा गार्डनजवळ अर्शद उर्फ असद गफूर शेख यांना मारहाण करण्यात आल्याची घटना घडली असून त्यांनी दिलेल्या फिर्यादीवरून कोतवाली पोलिसांनी स्वामी भापकरसह अनोळखी 12-13 जणांवर गुन्हा दाखल केलाय. अर्शद उर्फ असद गफूर शेख यांनी कोतवाली पोलीस ठाण्यात दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय, मी माझी स्वतःची बोलेरो गाडी घेऊन 11 ऑक्टोबर रोजी अहिल्यानगर येथून शिरूरला गेलो. तेथे शिरूर येथून एका शेतकऱ्याकडून मी जर्शी आणि खिलारी गाय विकत घेतली. रात्री 11:45च्या सुमारास मी शिरूर येथून माझी बोलेरो पिकअप गाडी घेऊन गाया भरून राहुरी येथे बाजाराकरिता घेऊन जाण्यास निघालो. मी पुणे ते अहिल्यानगर रोडने जात असताना चासगावच्या पुढे आल्यावर एक काळ्या रंगाची विना नंबरची, त्यावर महादेव असं नाव लिहिलेले फोर व्हीलर गाडी माझ्या मागे मागे येत होती. अहिल्यानगर शहरातील शिल्पा गार्डन जवळ मी आलो असता रस्त्यावर 4-5 लोक उभे होते. तसेच माझी पिकअप बोलेरो गाडी समोर एक विना नंबरच्या काळ्या रंगाची गाडी पुढे येऊन माझ्या गाडीला आडवी लावून त्यातून 5-6 लोक उतरले. त्यानंतर सर्व लोक माझ्याजवळ आले. 10 ते 12 लोकांमध्ये माझ्या ओळखीचा स्वामी भापकर हा त्यात मला दिसला. त्यानंतर या सर्वांनी मिळून त्यांच्या हातातील लाकडी दांडके तसेच लोखंडी रॉड याच्या साह्यानं माझ्या गाडीच्या काचा फोडल्या. तसेच मला त्यांनी गाडीच्या बाहेर ओढलं आणि मला त्यांच्या हातातील लाकडी दांडक्यानं आणि लोखंडी रॉडनं हातावर, पायावर, डोक्यावर, पाठीवर जबर मारहाण केली. या मारहाणीमुळे मी जमिनीवर खाली पडलो. तेव्हा त्यातील 2-3 लोकांनी माझे हात दोरीनं बांधले. तर मला 2 लोकांनी एका पांढऱ्या रंगाच्या मोपेड गाडीवर बसून स्वास्तिक चौक मार्गे बारातोटी कारंजा येथे घेऊन जात असताना मारहाण करत होते. त्यानंतर त्यांनी मला बारातोटी कारंजा जवळील जुन्या केवळ हॉस्पिटल सिमेंटच्या ओट्याजवळ खाली उतरवून तेथे माझे कपडे काढून लाकडी दांडक्यानं मला मारहाण केली. मला जीवे मारण्याची धमकी दिली आणि पुन्हा गाडीवर बसवलं. बंगाल चौकीजवळील बर्फाच्या दुकानासमोर आणलं. तेथे 10 ते 12 लोक हातात दांडके आणि लोखंडी रॉड घेऊन हजर होते. त्यांनी मला गाडीवरून उतरून पुन्हा लाकडी दांडक्यानं आणि लोखंडी रॉडनं मारहाण करत एका व्यक्तीनं त्याच्या गळ्यातील पंचा काढून माझ्या गळ्यात टाकून ओढला आणि मला जोरात फास लावला. तुला मारून टाकतो अशी धमकी त्यांनी दिली. तर मला गाडीवर घेऊन येणाऱ्या दोघांनी माझ्या पॅन्टच्या मागील खिशात असलेले 2540 रुपये काढून घेतले. या भांडणात माझा मोबाईल देखील कुठेतरी गहाळ झाला. तर या लोकांनी मला उचलून समोरील मोकळ्या जागेत फेकून दिलं. त्यानंतर मी 10 ते 15 मिनिटांनी उठून कसं तरी रेंगळत रस्त्यावर आलो. त्यावेळी माझा ओळखीचा कल्लू नावाचा मित्र मला दिसला. त्याने मला माझी अवस्था पाहून सिव्हिल हॉस्पिटल येथे घेऊन आला. त्यानंतर तेथे माझ्यावर डॉक्टरांनी प्राथमिक उपचार करत असताना त्या ठिकाणी माझा साला मोहसिन नजीर शेख आणि नदीम शफी शेख हे तेथे आले. त्यांनी मला सिव्हिल हॉस्पिटलमधून पुढील उपचारासाठी साईदीप हॉस्पिटल येथे आणलं असून सध्या माझ्यावर या हॉस्पिटलमध्ये उपचार सुरू आहे. तर मला मारहाण करणाऱ्या स्वामी भापकर आणि त्याच्यासोबत असलेले 10 ते 12 लोकांनी मला जबर मारहाण करत जखमी केलंय. त्यांच्यावर कठोर कायदेशीर कारवाई व्हावी याबाबतची फिर्याद कोतवाली पोलीस ठाण्यात देण्यात आली आहे. या घटनेचा कोतवाली पोलीस अधिक तपास करतायत. प्रतिनिधी Shafi Sayyad, news today 24, Ahilyanagar.
मेरा नाम असद गफूर शेख है. मेरे को गौरक्षकों ने वहाँ पे शिल्पा गार्डन के पास ब्रिज चढ़ने के पहले वहाँ पे रुकाए। वहाँ पे रुकाए, 10-12 लोग थे. उसमें से एक जन को पहचानता था मैं, स्वामी भापकर, मावा लेता था मैं उसके पास से. मेरे को वहाँ पे बहुत मारे उनने. फिर उनने मेरे को वहाँ पे हाथ बांध के मोटरसाइकिल पे डाल के 12 टूटी कारंजे के पास लेके गए, मधुआशा दरगाह के पास, कौले हॉस्पिटल के पास. फिर वहाँ क्या बोले, वहाँ पे भी बहुत मारे, बोले इसको जान से मार डालने का है. फिर वहाँ से उठाने के बाद मेरे को बंगाल चौकी पे अंजा बर्फ वाले के वहाँ पे लेके गए. वहाँ पे 10-12 छोकरों ने मारे, बोले इसको यहाँ पे जान से मार डालने का है इसमें. फिर उनने मफरल डाले मेरे गले में, फांसी दी है मेरे को, जान से मारने का प्रयत्न कर दिए. फिर उसके बाद उनने मेरा ऐसे गले को हाथ लगाए, मर गया बोले नहीं कि ये. फिर उसके बाद उनने बाड़ी में मेरे को फेंक दिए केरला पुरुष के वहाँ. फिर उसके बाद मैं 15-20 मिनट के बाद उठा मैं वहाँ से. फिर मैं रांगते रांगते रास्ते पे आया. फिर एक जन जा रहा था, उन्हें मेरे को फिर लेके हॉस्पिटल में पहुँचाया.